नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 2 डिसेंबर 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर कापूस बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो. कालच्या सत्रामध्ये राज्यातील बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये मोठी दरवाढ, त्याचबरोबर काही ठिकाणच्या बाजारभावामध्ये चढ उतार देखील बघायला मिळाले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अमरावती या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये जबरदस्त दबाव बघायला मिळालेला असून कापूस बाजारभाव उच्चांकी सुपर क्वालिटी कापसाचे बाजारभाव गेलेले होते 7325 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर होते 7062 रुपये, तर कमीत कमी दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 3000 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6850 रुपये, सर्वसाधारण दर होते 6930, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी लॉंग स्टेपल कापसाचे बाजारभाव गेलेले होते मित्रांनो 7800 रुपये, सर्वसाधारण दर होते 7300, तर कमीत कमी दर 7100 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल जिल्हा नागपूर. कापूस लोकल 85 क्विंटलची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत होती, कमीत कमी दर 6730 रुपये, जास्तीत जास्त दर निघाले आहे 7300, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर उमरेड पुन्हा नागपूर जिल्हा कापूस लोकल 814 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7150, तर जास्तीत जास्त दर 7210. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पुलगाव जिल्हा वर्धा. आवक आलेली होती मध्यम स्टेपल कापसाची 270 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7350, तर जास्तीत जास्त दर 7515. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळमेश्वर जिल्हा नागपूर. कापूस होता हायब्रिड, आवक आलेली होती 815 क्विंटलची. या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये दबाव बघायला मिळाले असून सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव होते 7100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6800 रुपये, तर कमीत कमी दर 6600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो रेन टच कापूस बाजारभाव आणि लॉंग स्टेपल सुपेरियर कापूस बाजारभावामध्ये जवळपास 500 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक कालच्या बऱ्याचशा बाजार समित्यांच्या सत्रामध्ये बघायला मिळालेला असून रेन टच कापसाचे बाजारभाव 6500 ते 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेले असताना लॉंग स्टेपल सुपेरियर कापसाचे उच्चांकी बाजारभाव जवळपास 7700 ते 7900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये आढळून आलेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो वरोरा कापूस लोकल 30 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर होते 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7100, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा मांडेली, 50 क्विंटल लोकल कापसाची आवक, कमीत कमी दर 7151 रुपये, सर्वसाधारण दर 7230, तर जास्तीत जास्त दर 7301 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भिवापूर, लॉंग स्टेपल कापूस 942 क्विंटल आवक, कमीत कमी दर 7050 रुपये, सर्वसाधारण दर होते 7175 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7300 रुपये. त्यानंतर वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक आलेली होती 115 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7150 रुपये, सर्वसाधारण दर होते 7230, तर जास्तीत जास्त दर 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, कापूस LRA मध्यम स्टेपल 350 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7240, तर जास्तीत जास्त दर 7350. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो समुद्रपूर, आवक आलेली होती या ठिकाणी 608 क्विंटल कापसाची, लॉंग स्टेपल सुपेरियर कापसाचे बाजारभाव गेलेले होते मित्रांनो जवळपास 7500 रुपयापर्यंत, सर्वसाधारण होते 7100, तर कमीत कमी दर 6890 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली होती 300 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर होते 7100, तर जास्तीत जास्त दर 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अकोला, कापूस लोकल 2000 क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर होते 7900, तर जास्तीत जास्त दर 7950 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, कापूस मध्यम स्टेपल जवळपास 4100 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 7300, तर जास्तीत जास्त दर 7680 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पाथर्डी, कापूस नंबर 1, आवक आलेली होती 650 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो अमळनेर, कापूस Y1 मध्यम स्टेपल 300 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये कालच्या सत्रात थोडाफार दबाव, तर काही ठिकाणचे बाजारभाव हलकेसे वाढताना बघायला मिळालेले असून रेंटच कापूस बाजारभाव आणि लांब स्टेपल सुपिरियर कापूस बाजारभावामध्ये जवळपास 450 ते 500 रुपयापर्यंतचा फरक कालच्या सत्रामध्ये बघायला मिळालेला असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.